काही जातीवाद करायला भेदभाव करायला समाजाच्या विरोधात असं पद्धत जमणार नाही गर्दी येऊ नाही म्हणून जाणून बुजून तुम्हाला षड्यंत्र केलंय इथं गर्दी येऊ नये आमचे लोक येतात म्हणून तुम्हाला जाणून बुजून तुम्ही षडयंत्र करताय तेवढा द्या आदेश दाखवा चला हो सर आदेश दाखवा नाही आम्हाला अटक करा चला इथं अटक करा आदेश दाखवा नाही अटक करा आमच्या दोन गाड्या करून सोशल मीडियाची गाडी आणि आमची गाडी तुम्ही इथं दिवस मी खाबेसाहेब करा

आणि रिक्वेस्ट केली आम्ही तिकडून गाड्या पाऊस पडला चिखल काय करायचं विनंती करत होतो आम्ही काय चुकीचा वा नाही काय नाही ते बी आमचे बांधव दिली परवानगी त्यांना द्या आम्हाला परवानगी द्या असताना द्यायला आम्ही का वाद नाही चुराचा बांधायला बांध नाही चालू आहे અરેકર્તે રામ ભાવ ગંગાધર તાલુકો અને સોશિયલ મીડિયા પાઠવા વિનો વિનોદોન ગાડ્યા સોડા પરમિશન